जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आज पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण माळशेज घाटामध्ये फेमस असलेला कालू वॉटरफॉल आहे, त्याला एक्सप्लोअर करणार आहोत. तर आता आपण थिडपी ना, थिडपीच गाव होतं ना, थिडपी गाव होता, तिथे आपला बेस कॅम्प आहे. तिथनं आता आपण वरती जायला सुरुवात केलेली आहे. पाऊस पण आलेला आहे, बघू आता पुढे भेटू.
मुझे लगा था तुम लोग सबसे आगे रहेगे और तुम लोग ही सबसे पीछे.
नाही रे,
अरे वो सब पीछे आने वाले.
<laughs> आपण बाद में लीड करेगा.
तुम लीडर बनोगे, वो पीछे आ जाएंगे, देखना.
लंबी रेस के घोड़े हम लोग. अभी वो क्या वीडियो बना रहे हैं ना जानबूझ के हम लोग.
तर आता थोडं पुढं चालू आल्यानंतर आज आपण अनलिमिटेड ट्रेकर्स सोबत आता या ट्रेकला आलेलो आहे. आसिफ भाई, काय सांगशील ट्रेकबद्दल?
सब बस आप लोग का सपोर्ट चाहिए और क्या.
बस, पाऊस पण खूप आहे, फक्त पाऊस जास्त नाही पडला पाहिजे.
जास्ती नहीं होगी, नॉर्मल बरसेगी बस, क्या आपको महसूस भी नहीं होएगा वो और अपन गीले भी नहीं होंगे उससे,
हाँ,
ऐसा
ऐसा है.
अगर जोर से गिरेगा ना तो ऊपर जाने का
जोर से कभी गिरा ही नहीं है इधर, ऐसा सीन है.
नहीं गिरा ना,
तो सही है, ऐसा रहेगा तो ठीक है.
जरा स्लिपरी है, देख के पैर आप लोग को.
हमें खाली शूट करना है इसलिए आगे चल रहे, बाकी सर्व मागे आहेत.
भाई बुलाओ ना लोग को.
दमायला तर होणार नाही, नुसतं सर्वकडे पाणी पाणी चिखल.
नाही दम तर नाही लागणार इथे, पुन्हा पाणी पण आहे. हा, फर्स्ट क्रॉसिंग असेल आमचं.
फर्स्ट क्रॉसिंग आहे आमचं. तर हा,
हा, फर्स्ट क्रॉसिंग आहे. ठीक आहे ना पाणी.
तर हे पहिलं रिव्हर क्रॉसिंग लागलंय.
ओ भाई,
काय दादा, कसं वाटतंय?
फुल ठंडा पानी है यार, फुल ठंडा पानी है भाई.
जाम थंड थंड पाणी आहे.
मन तो कर रहा है इधर ही तैर ले हुए.
पडशील. तर हा पहिला रिव्हर क्रॉसिंग लागलेला आहे. शूज पूर्ण भिजलेले आहेत, त्यामुळे काय वाट लागणार आहे. पण थोडं पुढं चालून आलं तर ते छोटंसं रिव्हर क्रॉसिंग केलं आणि हे मागे सह्याद्रीचं सुंदर असं रूप.
पाऊस थांबलाय आता,
परत येणार पाऊस.
थोडं बरं वाटतंय, मस्त की गार गार वातावरण झालंय.
भाऊ सांगा आता तू.
ट्रेकला मजा येते की नाही?
एकदम मजा येतो भाई ट्रॅकला.
काय नाही, सकाळी 5:30 वाजल्यापासून आम्ही स्थानक स्टेशनला उभं होतो.
तेव्हा मीटिंग झाली आमची.
काय नाही, बघू अजून खूप मजा घ्यायची पुढे जाऊन. आपल्याला
त्या पुढे उभी राहा, जरा आणखीन पुढे उभी राहा.
वॉटरफॉल दिसायला सुरुवात.
इथे
एक नंबर, एवढं सुंदर दृश्य आहे, एवढं सुंदर दृश्य आहे ना, एक नंबर. क्लाउड पण आहेत, मजा आली. हे बघा, आता आपण किती 10 ते 15 मिनिटाची ट्रेकिंग करून आलोय आणि हे कालू वॉटरफॉलचं दृश्य,
वाव,
पैसा वसूल,
एक भाई पैसा वसूल आहे.
एक नंबर. आणि तिकडे वरती ते रिवर्स पाणी रिवर्स वरती जात आहे. तर आज आपण आदराई ट्रेक न करता कालू वॉटरफॉल चूज केला, त्याचं हे कारण मागचं. पाऊस कंटिन्यू चालू आहे, मागे हा एक क्रॉसिंग लागले, पण व्ह्यू एक नंबर. अजून किती 15-20 मिनिटाचा ट्रेक पण नाही झाला तर आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचलो. बघू अजून किती टाइम लागतो. खूप पाऊस आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे, छोटा छोटा आहे पण चालूच.
हा बरं आहे भाऊ.
बरं आहे. पण
तुम्हाला दाखवलो अरे.
हे रिव्हर क्रॉसिंग आहे, हे रिव्हर क्रॉसिंग आहे,
हाँ, यस,
रस्सी से नहीं है.
पानी कम है.
ऑन रिक्स, स्वतःच्या रिक्सवर रिव्हर क्रॉसिंग आहे.
काय करायचं आता अभी काय? हा हो करूया ना आपण बिंदास.
तुम्हाला काय बोलायचं? रिव्हर क्रॉसिंग आहे मम्मीला सांगितलं
व्हिडिओ चालू आहे का?
का? आता इथनं रिव्हर क्रॉसिंग आहे आणि पाणी गुडघ्या एवढं आहे आणि विदाऊट रस्सी वगैरे जायचंय. बघू, त्याच्यासाठी आज आलतो, तेच करतोय आपण. हे एवढं पाणी आहे, गुडघ्या एवढा. अरे ते लय भारी काहीतरी बोलले.
अरे अच्छा
हा जाने का, चलो आता रिव्हर क्रॉसिंग.
आराम से हाँ भाई.
आराम आराम से पैर रख, प्यार प्यार से जगह बना, प्यार से पहले खुद से जगह बना.
दगड आहेत ना, सटकतात, स्लिपरी होतात. बास. आणि थंड आहे जाम. रिव्हर क्रॉसिंग चालू आहे. वरनं जावं लागेल की खालनच? अरे ओके डन. रिव्हर क्रॉसिंग तर झाली आहे, पण पाणी एवढं थंड आहे, जाम गार लागतं आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे. इथे या, इथनं आरामात या,
हाती ना मुलासारखा मुलगा आहेस तू. कसं वाटलं भावांनो? खूप छान, खूप गार पाणी आहे.
पण गार लागतंय. दे दादा व्हिडिओच्या नादात पडणार आहे. सिनेमॅटिक चालू आहे.
DDLJ part 4.
मजा चालू. तुम्हाला कसं वाटलं
अरे खूप थ्रिलिंग आहे भाई.
फिलिंग? का बाबा कसं वाटतं?
अरे मजा भाई, माझा पैसा वसूल आहे.
आता.
आताच रिव्हर क्रॉसिंग झालेली आहे आणि पाऊस पण पडतोय. आणि हा आपला कालू वॉटरफॉल जे फायनल डेस्टिनेशन असणार आहे, तो इथनं दिसायला पण सुरुवात झालेली आहे. असं आहे ना, ते तो जातो तिकडनंच जायचं.
हाँ, तो करने जाएगा वो जहाँ जहाँ से भी लेके आ रहे हो, सेफ जगह से लेके आ रहे हो।
<laughs> गाईड आहे.
ये बात ध्यान रखना.
इथून झालं माळशेज घाट पण ना कॉम्प्लिमेंटरी ट्रिप आहे ती.
बट अंधेरा होने से पहले,
हा
अंधेरा होए तो जाके ही फायदा नहीं ब्रो.
हा
वो तो मतलब भी क्या
ते पण आहे. आता हा चढाव लागलाय, आता दम लागत चाललाय, त्यामुळे हा नुसतं शिट्ट्या वाजवतो, कोण ऐकत नाही.
गाइस, जन्नत इधर भी है.
आपण त्याच्या काय दादा, आपण त्याच्या खाली जाणार ना तिकडे?
खाली नाही जातो. खाली नाही, पहिला होतं ना.
मग कुठपर्यंत जाऊ शकतो तिकडे?
नाही नाही नाही, लांबून होतं.
म्हणजे पण त्याच्या आसपास तर जाऊ शकतो. हो हो बस तो पण आता जा. आता आपण अगदी वॉटरफॉलच्या जवळ येऊन पोहोचलो, पण जाणार आहेत आपण. तो बघा इथे रिव्हर्स वॉटरफॉल होतोय, तो नाही आपल्याला बघायला भेटणार, पण आपण ट्रेक लीडर बोललाय आपल्याला तो खालपर्यंत घेऊन जाणार आहे धबधबा. हा नाही अजून वरती आहे, तिथे आपल्याला जायचं आहे, तिथे जाऊया पटपट.
हे काय बारीक पोरासारखा खेळतो रे, म्हणून तुला कुठे नेत नाही.
अरे नको, असं नको करू मित्रा.
का भावा, तुझा पहिला ट्रेक आहे, कसं एक्सपिरियन्स कसं आहे तुझा?
मजा येतो पहिला ट्रॅक पण. अरे जबरदस्त आहे, मतलब मस्त. काय सांगू आता.
आणि क्राऊड पण खूप आहे तिकडे, खाली पण खूप आहे. वीकडे असं वाटतच नाही.
कष्ट घेणे चालू आहे आणि तुम्हालाही त्याच रस्त्याने जायचं.
एवढं स्ट्रगल
एक लाइन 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 बनाएगा, लाइन में खड़े, वन बाय वन आते रहना, ठीक है ना?
ते पण कशासाठी? एका फोटोसाठी.
भाई, लाईन लागली व्ह्यू साठी लाईन आहे.
फुल लाईन, फुल क्राऊड आहे. किती क्राऊड. एक फोटोसाठी एवढं स्ट्रगल चालू आहे, तुम्हाला काय वाटतं?
अजून पुढे आहे ना, त्याच्यापेक्षा जास्त लोकेशन वगैरे भेटेल.
क्राऊड देखो, क्राऊड क्राऊड.
क्राऊड फोटोसाठी नाही, ती थ्रिल एक्सपिरियन्स घेण्यासाठी आपण सगळे आलो. तू अरे काय आहे? अरे लाईन आहे लाईन. ते तर मला पण दिसतंय.
अरे तो कापते.
ब्लॉग चालू आहे रे, ब्लॉग मध्ये बोल जे बोलायचं. देखो गाइस, हम लोग आ रहे हैं, लेकिन ये क्या है साहिल?
हे काय आहे आता ती?
ये
होल्ड करो उधर पे.
ओ भाई चलो.
अजय,
हॅलो सलमान खान रे, मागे चष्मा लावला.
यो मॅन.
यो इंग्लिश
सो इस प्रकार एक ऐसा है कि गाइड को कुछ समझना ही नहीं है.
गाइड को समझ रहा है, ट्रेक लीडर को नहीं समझ रहा है.
ट्रैक लीडर को नहीं समझ.
वो किधर भी लेके जा रहा है. आता मेन कालू वॉटरफॉलला वरती चाललोय, तर त्याच्यासाठी ही क्रॉसिंग आहे.
क्रॉसिंग भाई जबरदस्त है.
क्रॉसिंगला गर्दी किती आहे आणि पाण्याला फ्लो पण आहे, पाण्याला फ्लो पण आहे.
गर्दी देखो भाई क्रॉसिंग में. बहुत ही जबरदस्त है.
क्रॉसिंग चालू आहे.
हा तर आपण आता अर्ध्या रस्त्यात पोहोचत आलोय, ऑलमोस्ट पोहोचून जाऊ आता.
हा,
काही घाई नाही आहे, फक्त लीडरला काय माहित नाही.
<laughs> लीडर कन्फ्युज होतोय.
लीडर स्वतः कन्फ्युज आहे की काय करायचंय.
हा
काळू वॉटरफॉल तुम्ही बघू शकता.
कसं वाटतंय?
समोरच आहे.
ढग सुद्धा खाली आले त्यांना प्रणाम करायला,
कसं वाटतंय? तो वरचा किती भारी वाटत असेल सर्वात टॉपचा.
है ना? ते पाणी पूर्ण एकत्र जमा होत असेल आणि ते खाली येत असेल ना.
हा,
आणि वरती पाऊस पण मस्त, एकदम मजा, फुल जबरदस्त.
कसं वाटतंय वरती आलो? वरती ढग
पैसा वसूल आहे.
पण अजून कोणीच भिजलेला नाही. आलो खाली. ट्रेक लीडर ह्या डेस्टिनेशन वर जाण्यासाठी परत एकदा रिव्हर क्रॉसिंग आहे.
तर काठी येतात. अरे भाई जबरदस्त.
चला, परत एकदा रिव्हर क्रॉसिंग.
Slowly slowly slowly.
सर्वांच्या इकडे रिव्हर क्रॉसिंग चालू आहे.
अजय अजय हात पकड.
हात पकडो.
ए वाहून जाशील रे.
वो बोल रहा है कोई भी ग्रुप यहाँ पर नहीं लेके आता है, मैं लेके आया सिर्फ, मुझे चाय चाहिए.
Thank you sir, thank you sir. ह्या स्विमिंग करणार आहेत, स्विमिंग करून इथून इकडे मग वरती जाणार आहेत त्या एकदम. आता आपण कालू वॉटरफॉलच्या एक्झॅक्ट खाली आहोत. अरे कालू वॉटरफॉलचं दृश्य तुम्ही बघू शकता आणि ही क्राऊड बघा किती गर्दी आहे, पूर्ण दुकान आहे. नुसतं सर्वीकडे पाणी पाणी झालंय. आता फोन आपल्याला कॅरीबॅग मध्ये टाकावा लागणार आहे, आता फोनची वाट लागेल. आता आपण कालू वॉटरफॉल खाली जातोय. बघू.